विरोध केलेला आहे. आपण मंत्रिमंडळातले मंत्री म्हणून याकडे कसं पाहता?
प्रश्न असा आहे, <clears throat> प्रत्येकाच्या समाजाचा नेता आहे तो त्या त्या समाजाचं हित पाहण्याचा प्रयत्न करत असतात, त्याप्रमाणे त्यांनी केलेलं चुकीचं काय केलं असं आम्हाला वाटत नाही. परंतु आम्ही सांगितलेलं आहे, आमच्या सरकारने सांगितलं आहे, दुसऱ्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावून देता कसं आरक्षण देता येईल मराठ्यांना तो विचाराधीन आहोत आणि ते आम्ही करू. त्यामुळे भुजबळांनी पण नाराज होण्याचं काय कारण नाही आहे आणि जरांगेंनी पण नाराज होण्याचं काय कारण नाही आहे. जे आपलं सरकार, आपलं शासन हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करत आहे. त्याच्यामध्ये आज जर पाहिलं तर ओबीसी समितीची पण आम्ही स्थापना केलेली आहे, जसा मराठा उपसमिती केली तशी, आणि त्याचप्रमाणे या सगळ्यांना न्याय दिला जाईल.
हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल का?
टिकण्यासाठीच आमचे प्रयत्न चालू आहेत. सरकारचे जे प्रयत्न चालू आहेत ते टिकण्यासाठी चालू आहेत, म्हणून थोडंसं अवधी मागितलेला आहे की ते टिकावं, ते कोर्टामध्ये फेटाळलं जाऊ नये, ही आमची धारणा आहे.